वाडा नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्याधिकारी मनोज पष्टे यांच्या अध्यक्षतेखाली पत्रकार परिषद घेण्यात आली या पत्रकार परिषदेत त्यांनी निवडणुकी संदर्भातील मार्गदर्शक सूचना तसेच विविध निवडणूक प्रक्रियेची सविस्तर माहिती दिली मुख्याधिकारी पष्टे यांनी सांगितले की अधिसूचनेनुसार पालघर जिल्हाधिकारी यांनी वाडा नगरपंचायतीसाठी सविस्तर निवडणूक कार्यक्रम निश्चित केला आहे या कार्यक्रमात नामनिर्देशन पत्र भरणे नामनिर्देशन पत्रांची छाननी अर्ज मागे घेणे चिन्ह वाटप आणि मतदानाची प्रक्रिया या संबंधी वेळापत्रक ठरवण्यात आले आहे तसेच या निवडणुकीसाठी मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी निवडणूक निवडणूक निर्णय निर्णय अधिकारी अधिकारी तसेच सहायक यांची नेमणूक करण्यात आल्याची माहितीही त्यांनी दिली पत्रकार परिषदेत पष्टे यांनी पुढे सांगितले की या काळात आदर्श आचारसंहिता लागू असून सर्व उमेदवार राजकीय पक्ष आणि शासकीय यंत्रणांनी तिचे काटेकोर पालन करणे आवश्यक आहे याशिवाय मतदानासाठी निवडलेल्या मतदान केंद्रांची माहिती पुरुष व स्त्री मतदारांची संख्या तसेच निवडणूक प्रक्रियेतील इतर महत्त्वाचे तपशीलही पत्रकार परिषदेत देण्यात आले मुख्याधिकारी मनोज पष्टे यांनी शेवटी सर्व उमेदवार आणि नागरिकांना निष्पक्ष व शांततेत निवडणूक पार पाडण्यासाठी सहकार्य करण्याचे आवाहन केले पंचायत निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून तहसीलदार साहेब श्री भाऊसाहेब अंधारे यांची मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हटलंवणूक केली त्यानंतर माजी मुख्य अधिकारी मनोज पष्टी यांची सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी आणि नायब तहसीलदार श्री रणजित शिरळकर साहेब यांची अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी नेमणूक करण्यात आली त्याचप्रमाणे जी अधिसूचना आयोगाने प्रसिद्ध केली त्यानुसार आपल्या कलेक्टर मॅडम यांनी आजच वारा नगर पंचायतसाठी डिटेल प्रोग्राम आज डिक्लप केलेला आहे जो दो, दोन पेपरमध्ये आज पब्लिक झालेलं आहे त्याची एक थोडक्यात माहिती देतो नामनिर्देशनपत्र भरण्यासाठी दहा अकरा ते सतरा अकरा अशी मुदत देण्यात आलेली आहे दे, यामध्ये सोळा तारखेला रविवार आहे त्या दिवशी फक्त नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाणार नाही नामनिर्देशन पत्र सर्व हे ऑनलाईन स्वरूपात भरायचे आहेत ते भरून त्याची कॉपी तहसीलदार साहेब यांचे दालन जे आहे तहसीलदार वाडा तिथेच आपला निवडणूक निर्णय अधिकारी यांचं कार्यालय असणार आहे त्याची इथे ते विविध वेळ म्हणजे सकाळी दहा अकरा ते दुपारी तीन या वेळेत सादर करायचं आहे हा झाला नामनिदेशनचा पत्र त्याच्यानंतर नामनिर्देशनची छाननी दिनांक रोजी सकाळी वाजता ठेवण्यात आलेली आहे पंचायत समितीचे सभागृह आहे तिथे ती केली जाईल त्यानंतर नामदेशन मागे घेण्याची जी मुदत आहे ती एकोणीस अकरा, अकरा, अकरा थे। थे ते एकवीस अकरा जिथे अपील नाही तिथे पण ज्या ठिकाणी अपील असेल म्हणजे कोर्टात गेला असेल काय असेल तर त्याच्यात एकवीस ते पंचवीस ही आमची मुदत आहे नामदेशन मागे घेण्यासाठी आणि लास्ट म्हणजे पंचवीस तारीख लास्ट आहे मानवशांना मागे अपील जर दा झालं अपील जर दा झालं दा नाही तर एकवीस तारीख अपील जर झालं तर पंचवीस तारीख फक्त जिथे अपील होईल त्याच प्रभागासाठी त्यानंतर सव्वीस तारखेला सव्वीस अकराला ला आपलं जे चिन्ह वाटप आहे त्याचा प्रोग्राम होईल पंचायत समिती सभागृहातच होईल सव्वीस अकराला ला सकाळी अकरा वाजता त्यानंतर मतदानाची जर वेळ आली तर ते मतदान होईल दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत साडेपाच वाजेपर्यंत जी लोक मतदान करून घेण्यात येईल याबाबतची मतमोजणीचा जो कार्यक्रम आहे तो होईल तो त्याचं ठिकाण असणार आहे पंचायत समिती प्रशिक्षण केंद्र सगळ्या गोष्टी ह्या दोनच ठिकाणी होणार आहेत एक तहसील कार्यालय वाडा आणि प्रशिक्षण प्रशिक्षण केंद्र याचं पंचायत समितीचा ठिकाणी हे सगळे प्रोग्राम होणार आहेत आज जे बोलवले ते हाच मेन उद्देश हा आहे का हे तुम्हाला एक सांगावं त्यानंतर अध्यक्ष आचारसंहिता जी लागू करण्यात आलेली आहे आयोगाने एक पुस्तक पण आपल्याला आलेलं आहे चार नोव्हेंबर दोन हजार पंचवीस चा जे आयोग आलेलं आलेले आहे त्याच्यात आपल्याला बऱ्याच गोष्टी त्यांनी दिलेल्या आहेत कसं करावं काय करावं आज तुम्हाला याची एक कॉपी प्रत्येक पक्षाच्या लोकांना आम्ही देतो याबाबतचे सगळे निर्णय जे काही शासनाकडून आपल्याला वेळोवेळी प्राप्त होतात ते आपण सर्व वाड्यातील जे पदाधिकारी आहेत त्यांना व्हॉट्सअपद्वारे कारण आजकाल व्हॉट्सअपच सर्वात फास्ट मीडियम आहे पोचण्याचं त्याच्याद्वारे तर आपण पोचवतो सगळ्या गोष्टी आणि तेच ह्या कार्यालयाकडून कंटिन्यू होत राहील त्यानंतर अजून एक महत्वाचा विषय असा आहे की आपण जे मतदान घेणार आहोत सतरा प्रभागांचं तर त्याच्यासाठी आपण सतरा केंद्र निवडलेली आहेत गेल्या मागील जे दोन हजार सतरा इलेक्शन झालं त्याचप्रमाणे केंद्र फक्त दोन केंद्रामध्ये बदल करण्यात आलेला आहे तर मी तुम्हाला एकदा ते केंद्रवाईज पण वाचून दाखवतो प्रभाग क्रमांक एक याचं केंद्र असणारे जिल्हा परिषद काकोडपाडा खोली क्रमांक का एक इथे पुरुष मतदार असणारे चारशे अठ्ठेचाळीस स्त्री मतदार असणारे चारशे चौऱ्याऐंशी असे टोटल नऊशे बत्तीस मतदार आहेत प्रभाग क्रमांक दोन यांच्यासाठी केंद्र असणारे जिल्हा परिषद तळ्याचा पाडा खोली क्रमांक दोन पुरुष मतदार असणारे तीनशे एकतीस स्त्री मतदार असणारे तीनशे सत्तेचाळीस टोटल असणारे सहाशे अठ्याहत्तर प्रभाग क्रमांक तीन अंगणवाडी दंडी शाळा खोली क्रमांक एक मतदार पुरुष मतदार असणारे चारशे चौऱ्याऐंशी स्त्री मतदार असणारे पाचशे पंधरा टोटल असणारे नऊशे नव्याण्णव प्रभाग क्रमांक चार जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक खोली क्रमांक एक पुरुष मतदार असणारे चारशे पंचवीस स्त्री मतदार असणारे चारशे त्रेचाळीस टोटल मतदार असणारे पाचशे अडुसष्ट प्रभाग क्रमांक पाच अंगणवाडी दग्निशाळा खोली क्रमांक दोन पुरुष मतदार असणारे तीनशे सत्त्याण्णव चारशे चौसष्ट एकूण मतदार असणारे आठशे प्रभाग क्रमांक सहा अंगणवाडी गणेश मैदान खोली क्रमांक एक पुरुष मतदार असणारे तीनशे सात स्त्री मतदार असणारे तीनशे एकाहत्तर एकूण मतदार असणार सातशे एकतीस प्रभाग क्रमांक सात जिल्हा परिषद पोर्तू मध्यम खोली क्रमांक एक पुरुष मतदार असणारे तीनशे त्र्याण्णव श्री मतदार असणारे चारशे पंचवीस एकूण मतदार असणारे आठशे अठरा प्रभाग क्रमांक आठ जिल्हा परिषद काथोडपाडा खोली क्रमांक दोन पुरुष मतदार असणारे तीनशे ब्याऐंशी असणारे चारशे टोटल असणारे सातशे ब्याऐंशी प्रभाग क्रमांक नऊ जिल्हा परिषद उर्दू शा उर्दू माध्यमची खोली क्रमांक दोन पुरुष मतदार असणारे तीनशे अठ्ठ्याण्णव स्त्री मतदार असणारे चारशे सतरा एकूण असणारे आठशे पंधरा प्रभाग क्रमांक दहा जिल्हा परिषद खोली क्रमांक एक, एक शहा क्रमांक एक, एक खोली क्रमांक दोन पुरुष मतदार असले दोनशे चव्वेचाळीस स्त्री मतदार दोनशे अठ्ठावीस एकूण मतदार असणार चारशे बहात्तर प्रभाग क्रमांक बारा जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक खोली क्रमांक तीन पुरुष मतदार असले दोनशे चौऱ्याऐंशी स्त्रीमत असणार तीनशे बावीस एकूण असणारे सहाशे सहा प्रभाग क्रमांक तेरा अंगणवाडी गणेश गणेश मैदान खोली क्रमांक दोन पुरुष मतदार असणारे दोनशे चौऱ्याण्णव श्री मतदार असणार दोनशे सदुसष्ट एकूण मतदार असणारे पाचशे एकसष्ट प्रभाग क्रमांक चौदा दुय्यम निवर्तन कार्यालय वाडा पुरुष मतदार असणारे दोनशे चोपन्न स्त्री मतदार असणारे दोनशे सहासष्ट एकूण असणारे पाचशे वीस प्रभाग क्रमांक पंधरा जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक खोली क्रमांक चार पुरुष मतदार असणारे दोनशे एकवीस स्त्री मतदार असणारे दोनशे बत्तीस एकूण असणारे चारशे त्रेसष्ट प्रभाग क्रमांक सोळा जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक खोली क्रमांक पाच पुरुष मत असणारे पाचशे स्त्री मतदार असणारे चारशे एकोणपन्नास एकूण असणारे नऊशे एकोणपन्नास प्रभाग क्रमांक सतरा जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक खोली क्रमांक सहा पुरुष मत असणारे चारशे सव्वीस स्त्री मतदारसंघ तीनशे एकोणनव्वद एकूण मतदारसंघ आठशे बारा अशा प्रकारे आपण सतरा प्रभागासाठी मत निवडणूक घेणार आहोत आणि नगराध्यक्षांचे जे आ... <coughs> हे असेल ते टोटल त्याच्यासाठी टोटल पुरुष मतदार आहेत सहा हजार तीनशे शहात्तर आणि स्त्री मतदार असणार आहेत सहा हजार पाचशे सतरा असे आपले टोटल मतदार बारा हजार आठशे त्र्याण्णव आहेत आपण याची अंतिम मतदार केंद्रवाईज यादी प्रसिद्ध केलेली आहे उद्याच्या दिवशी आता जी तुम्हाला मी केंद्र सांगितली त्या केंद्रवाईज मतदार यादी प्रसिद्ध केली जाईल आयोगाच्या लोकनिर्देशानुसार आता हे बारा हजार आठशे त्र्याण्णव जे टोटल मतदार आहेत यामध्ये आयोगाकडून जी यादी प्राप्त झाली त्याच्यातच तुम्ही जी बघितली असेल तर तुम्हाला काही ठिकाणी दुबार नावं आहेत आणि तिथे डबल स्टार पण प्रिंट केलेलं आहे तर ती संख्या जवळजवळ तीनशे सत्त्याण्णव आहे याच्यात अख्ख्या याच्यात तीनशे सत्त्याण्णव जी नावं आहेत ती डबल आलेली आहेत त्याबद्दल आयोगाने जे डायरेक्शन दिलेले आहेत त्याच्यानुसार आपण एक आता त्याच्यात okay. एक आमच्याकडून एक व्यक्तीची आपण आणि फॉर्म ए आणि फॉर्म बी दोन प्रकार आहेत एक फॉर्म ए हा मतदाराने आता भरून देऊ शकतो निवडणुकीच्या आदल्या दिवसापर्यंत आणि त्याच्यात तो डिक्लेअर करतो का मी नक्की कुठे वोटिंग करणार आहे आणि फॉर्म बी हा मतदानाच्या दिवशी त्याच्याकडून भरून घेतला जाईल ते तुम्ही भरून याची दोन्ही कॉपी केंद्रावरती उपलब्ध असते त्यामुळे तिथे ते थे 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 चेक केलं जाईल आणि जेव्हा स्टार असेल तेव्हा आमचा जो पोलिंग ऑफिसर आहे तो त्याची चौकशी प्रॉपर करेल हे नाव डबल आले कुठे आले काय आले हे सगळं बघितलं जाईल तशी आधी आम्ही त्याला दिली जाईल वेगळी सेपरेट ह्याच्यामध्ये मयत मतदार पण आहेत हा याच्यात मयत मतदार पण आहेत त्याची पण आपण लिस्ट आउट करायला आहे याच्यात अपंग मतदार पण आहे तर आपण प्रत्येक केंद्रातील अपंगाच्यासाठी पण सोयी सुविधा ठेवणार आहोत आमची व्हीलचेअर असेल आमचा एक हेल्पर असेल त्यांच्यासाठी त्यांना आतमध्ये नेण्यासाठी ज्या ज्या गोष्टी केंद्रावर करण्या गरजेचं आहे तीनशे सत्त्याण्णव असू शकतात त्याच्यामध्ये आम्हाला लिस्ट मिळेल का तीनशे सत्त्याण्णव ती ही पब्लिश करतोय लिस्ट मिळेल ना आम्हाला शोधायला लागणार तुमची जी यादी दिली ना त्याच्यात ऑलरेडी डबल स्टार केलेले ते शोधू शकतो आम्ही पण तुम्ही दिले तर आम्हाला शोधना शोधायचा वेळ वाचेल ती आपण ना पब्लिश करू सरांच्या मान्यतेने उद्या तुम्हाला ती भेटली आपण प्रत्येक केंद्रावरती सर्व प्रकारच्या सोयी सुविधा देतोय मंडप व्यवस्था असेल पाण्याची व्यवस्था असेल एक आयोगाने नवीन सांगितलेले का लॉकर द्यावं आता ते आता एवढ्या ठिकाणी कसं उपलब्ध करतायत त्याच्यावर मोबाईल लॉकरसाठी पण शक्यतो तुम्ही तुमच्या ज्या मतदारांना त्यांना जागरूक करा का शक्यतो मोबाईल आणूच नाही आणला तरी तिथे आपण सोय करतोय पण कसं असं मोबाईल ठेवला त्याला काय झालं तर त्या गोष्टी पण आहेत पुढच्या एवढ्या आता इमिजिएट आता सतरा लॉकर ठिकाणी सतरा लॉकर तर नाही उपलब्ध होऊ शकत तरी आपण त्यात प्रयत्न करतोय त्याचीही आपण सुविधा करू <coughs> हे जे सतरा केंद्र आहेत त्याच्यापैकी एक केंद्र हे गुलाबी मतदान केंद्र असणार आहे म्हणजे कन्सेप्ट अशी आहे तिथे सर्वात जास्त महिला वोटर आहेत असं एक केंद्र आपण गुलाबी केंद्र बनवणार तिथे सगळे ऑफिसर आणि लेडी पोलीस ऑफिसर ही सुद्धा ही लेडीजच असेल तर त्याच्यातलंही आपण आता त्याच्यात डिक्लरेशन थोड्या दिवसात केलं जाईल कुठलं केंद्र ते, ते आपण करतोय